मित्रांनो, 21 जानेवारी 1931 रोजी पहिली गोलमेज परिषद समाप्त झाली. या दिवशी लंडन सोडण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे सचिव शिवचरकर यांना लिहिलेल्या पत्रात मत व्यक्त केले की, त्यांना विश्वास होता की त्यांनी भारतातील स्वराज्य संस्थांचा पाया घातला आणि तरीही शंका व्यक्त केली की हा पाया इतका मजबूत वाटत नाही. परंतु दलित वर्गाच्या हक्कांच्या बाबतीत त्यांना कमालीचे यश मिळाले. त्या दृष्टीने ही गोलमेज परिषद यशस्वी झाली. 21 जानेवारी 1940 रोजी आशाप्रमोद या साप्ताहिकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत प्रसिद्ध झाली. 22 जानेवारी 1939 रोजी बाबू हरदास एल.एन. यांच्या स्मृतिदिनाचा कार्यक्रम कृष्णा नदीतीरी संपन्न झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.